The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठाआरक्षण जनजागृती व शांतता रॅलीसाठी लातूर दौऱ्यावर आले होते. छत्रपती शाहू महाराज चौकापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत त्यांची भव्य रॅली निघाली. या रॅलीत लातूर जिल्ह्यातील मराठा बांधव हजारोच्या संख्येने सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांची जाहीर सभा झाली. यात त्यांनी प्रामुख्याने मंत्री छगन भुजबळ, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि पालकमंत्री गिरीश महाजन यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला मतदान करायचे व कोणाला पाडायचे याची मोठी घोषणाच लातूरातून करून टाकली. तर पाहूयात काय म्हणाले जरांगे पाटील, कोणाला पाडायचे आणि कोणाला निवडायचे.
आगे बढ़ो, तुम्हारे साथ है. आरक्षण आमच्या हक्काचं, कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मराठा आरक्षणासाठी ज्या ज्या बांधवांनी आज बलिदान दिलेलं आहे त्या सर्व बांधवांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी कृपया जिथे जागा मिळेल तिथे बसून घ्या. श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण सर्वांनी जागेवर उभे राहायचंय. सर्वांना
तो छग्याचा हात वर तो जरांगे
तलवारीची धार जरांगे.
समके हाती नंगी तलवार, होऊनी राजा कृष्णेवर स्वार. अन हर हर करी दरी कपारी. पुढचं गीत सादर करण्यापूर्वी एक छोटी गोष्ट, एक किस्सा सांगतो. आज सकाळी घरातून बाहेर पडत असताना माझ्या वडिलांनी मला एक
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ जय जिजाऊ.
मनोजदादा जरांगे यांची शांतता रॅली लातूरमध्ये येत आहे. ती नुकतेच आता विवेकानंद चौक ते शिवाजी चौक येथे त्यांचं आगमन होत आहे आणि काही क्षणातच मनोजदादा जरांगे हे शिवाजी चौकातील सभास्थळी लातूर जिल्ह्यातील व इतर जिल्ह्यातील मराठा समाजाला ते संबोधित करणार आहेत.
छगन भुजबळ हे माहीत नाही. कष्टाने कसं खावं लागतं आणि फुकट कसं खावं लागतं. छगन भुजबळ, तुला आरक्षण फुकट मिळालंय, मराठ्यांचं चोरीला.
आरक्षण खातोय तू, तुला आरक्षणाची किंमत नाही कळायची. ज्याला कष्टातून आणि संघर्ष करून आरक्षण मिळालं त्यालाच आरक्षणाची किंमत माहिती आहे, तुला नाही कळायची. मराठा आज 42 वर्षापासून संघर्ष करतोय, एक दोन दिवसापासून नाही. फुकट खायला गोड लागतं, जरा संघर्ष करून बघ, मग तुला कळेल कष्टात आणि फुकट खाण्यात काय मजा आहे. सध्या छगन भुजबळ पिसाळा कुत्रा चावल्यासारखा करतोय. मराठे संयमाने घ्यायला लागले, शांततेने घ्यायला लागले, त्याच्या लक्षात येईना. मराठे शांत कमून येत, पिसाळ्याला कुत्र्याला कुठे गाठायचं हे मराठ्यांना चांगलं माहिती. त्याच्यामुळे फडणवीस साहेबांनी तुला मंत्रिपद दिलं, मस्ती देऊ नको. लाल दिवा मिळाला, मागं पुढे लोक राहू दे. मराठ्यांच्या नादाला लागला तर पुन्हा तुला जेलमध्ये कांदे खायला जावं लागेल आणि तुला पाठवल्याशिवाय मी काय बसणार नाही. devendrafadnavis साहेबांना सांगतो आणि त्या छगन भुजबळलाही सांगतो, एकदा फक्त बलिदान गेलेल्या माझ्या मायबाप मराठ्याच्या घरी येऊन बघा किती भयानक वेदना आहे. ही वेदना त्यांना नाही दिसायची, त्यांना फक्त भांडण विकत घ्यायचंय, दुसरं काहीच नाही. कारण आरक्षण आहे, त्यामुळं मस्ती वळवळ करते. आरक्षण असल्यावर दुःख नाही कळत, फक्त दुसऱ्याला विरोध करायचा कळतो. आम्ही जर विरोध करायला लागलो तर तुम्हाला पळायला सुद्धा जमीन सापडायची नाही. शांततेत घ्या. आपल्याला किती उचकवण्याचा प्रयत्न केला तरी ओबीसीत सामान्य आणि मराठ्यात कुठेही वाद होता कामा नाही, अजिबात वाद होऊ द्यायचा नाही. छगन भुजबळला दंगली घडायच्या आणि दंगली घडवून आणायच्या, त्याचं स्वप्न मराठ्यांनी कधीच पूर्ण होऊ द्यायचं नाही. आणि या छगन भुजबळला किती लोक गोळा करून द्या, सगळ्या स्वारीची अंमलबजावणी त्याच्या मुंडक्यावर पाय देऊन घेतल्याशिवाय मी मागे सरणार. छगन भुजबळ मराठ्याच्या नोंदी रद्द करा, याच्यासाठी तू ओबीसीत मराठ्यात वाद लावतो. तुला एवढं तरी डोकं पाहिजे की तू मंत्री पदावर आहे, संविधानाच्या पदावर आहे, त्या सरकारी नोंदी आहेत आणि आपण त्या रद्द कराय म्हणतो, म्हणजे आपण किती मूर्ख आहोत हे तरी तुला कळायला पाहिजे. तुला आरक्षण कसं मिळालं तुला माहित आहे का छगन भुजबळ? फुकाट.
मराठ्यांचं 16% 94ला तुला फुकट दिलं, बोगस आरक्षण खातो. मंडल कमिशननं दिलेलं आरक्षण सुद्धा बोगस ते खातो. आमच्या मराठ्यांच्या 150 वर्षापूर्वीच्या नोंदी त्या रद्द करा म्हणते ती. मी या लातूर नगरीतून शिंदे साहेबांना आणि फडणवीस साहेबांना जाहीरपणानं सांगतो, त्या छगन भुजबळचं ऐकून माझ्या मराठ्यावर अन्याय होता कामा नये. जर एकही नोंद रद्द झाली तर 288 उमेदवार तुमचे पाडले म्हणून समजा मराठ्यांनी. राज्यातल्या सगळ्या पक्षातील मराठ्यांना माझा आव्हान आहे, पक्षाच्या आणि नेत्याच्या बाजूने बोलू नका. भाजपचा मराठा असो, राष्ट्रवादीचा असो, काँग्रेसचा असो, नाही तर शिवसेनेचा असो, पक्षाच्या नेत्याच्या बाजूने बोलू नका, तुमच्या लेकराच्या बाजूने बोला. तुमचा एक नेता मोठा होईल, पण करोडो आपल्या मराठ्यांच्या लेकराचं काय? इथं सगळ्याच पक्षातले मराठे आणि त्यांचे लेकरं मोठे होणार आहेत. अजिबात पक्षाची बाजू घेऊ नका. कोणत्याही पक्षात तुम्ही असाल, जातीच्या बाजूने उभा राहा. हे माझे हात जोडून सगळ्या मराठ्यांना विनंती आहे. सगळ्या पक्षातले ओबीसीचे नेते एकत्र आले तुमच्या डोळ्यात देखता. सावध व्हा आता तरी. माझं भाजप आणि माझा नेता आणि माझं काँग्रेस आणि माझी शिवसेना हे करून आपली जात मारू नका. आपल्यातलेच काही माकडं तिकीट घेण्यासाठी त्या devendrafadnavis पशी 4-5 जण माकडे टकूचे आपले, ते म्हणतात आमच्या नेत्याला बोलला का, तो आज आहे का तो? मी भांडतोय मराठ्यांसाठी, मी भांडतोय गोरगरीब करोडो मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून, आणि तो म्हणतो आमच्या नेत्याला बोलला. नेता आहे का तो? आज जात नाही का तोही? अरे बाबा, बाकीचे सगळ्या पक्षातले ओबीसीचे नेते एकत्र झाले, सगळ्या पक्षातले छगन भुजबळने एकत्र केले आणि छगन भुजबळला पाठबळ मराठ्यांच्या विरोधात बोलण्यासाठी फडणवीस साहेबांनी दिली. मला हे माहीत होतं की ही राजकारण्याची जात म्हणजे दलबदलू जात, ही गद्दार जात आहे. म्हणून मी त्यावेळेसच एक डाव टाकून ठेवता, आज लातूर शहरातून ती मी महाराष्ट्रापुढे जाहीर करणार आहे. फडणवीस साहेबाला, छगन भुजबळला, गिरीश महाजनला वाटलं मी येड आहे काय की.
तुम्हाला माहित नाही पाटलाचा खोटा कितकी बेकार असतो, कारण मला एकही मराठा बिगर आरक्षणाचा ठेवायचा नाही. म्हणून मी त्याच वेळेस डाव टाकून बोलता, मला माहिती आहे राजकारण्याचे जात गद्दारी बदलत असते. गिरीश महाजन साहेब, तुम्ही किती डाव टाका, मी सुद्धा आरक्षणातला त्याच्यातला बाप हे मराठ्याचा जातवान क्षत्रिय मराठा. तुम्हाला तीन चार बाऱ्या काय मंत्रीपद मिळालं तर तुम्ही उड्या काय हाणायला लागली, तुमच्या डोक्यात हवा घुसली, मस्ती घुसली त्या मंत्रिपदाची, पण तुम्हाला एक ध्यानात नाही, जामनेरमध्ये 1,36,000 कुणबी मराठ्यांचं मतदान आहे, ते शेवटी मराठे आहेत. तुमच्या सुद्धा धुऱ्यावर करू शकतो आम्ही. माया मराठ्यांचं वाटोळं करायला जीव जाईल त्याचा कार्यक्रम मी 100% लावणार म्हणजे लावणार. अरे बाबा छगन भुजबळ, तू माया नको नादी लागू, सगळं सरकार कदरलंय मला, तर तू कोणत्या झाडाचे पाला आहे रे? म्हणजे आंतरवालीत सुद्धा मला बदनाम करायचं होतं की आंतरवालीत मध्ये जरांगेनी दंगल घडवली. म्हणजे तिकडं काढ ना, येवल्याला काढ, तिकडं नाशिकला काढ, तिकडं समुद्रात हिंड नाही जायकवाडीच्या धरणातून काढ, मधून कुठंतरी काढ ना, तुला दुसरीकडे नाही का जागा काढायला? ते गावच का, ते गावच का? तर मी मराठ्यांसाठी प्रामाणिकपणानं काम करतोय, मी त्यांना मॅनेज होत नाही, इकत नाही, म्हणून ह्यो डाव आहे मला बदनाम करायचा. फडणवीस साहेबांच्या सांगण्यावरून आणि अजित पवारच्या सांगण्यावरून बीडच्या पालकमंत्र्यांनी SP ला सांगून तिथली परवानगी रद्द केली. तरीही सांगतो, बीडची रॅली शांततेत बीडमध्ये होणार. फडणवीस साहेबांना माझा सहावा सवाल आहे पुन्हा, जातीवादी आम्ही नाहीत. आतापर्यंत ओबीसीच्या नेत्याला निवडून दिलं आणि ओबीसीच्या काही लोकांनी एक गठ्ठा मतदान त्यांच्या नेत्याला केलं. आम्ही कधीच त्यांना जातीवादी नाही म्हणलो. आम्ही असं म्हणलो, तुमची जात एकत्र आहे राव, आमची जात कवा एक होईल. पण आमची एकदा जात एकत्र आली तर तुमचं इतकं पोट दुखायला लागलं की भयानक. आणि आम्ही एक गठ्ठा मतदान केलं तर आम्ही जातीवादी, आणि तुम्ही एक गठ्ठा मतदान केलं तुम्ही जातीवादी नाही. वारे न्याय. मराठ्याच्या नादी लागल्यावर मराठ्याला बळच जातीवादी म्हणल्यावर मराठे मतदान करायला लय सुईचे नाही. कसा कार्यक्रम लावला, मी तर फक्त पाडाच म्हणलोय.
आपण कधीच नाव घेतलं नाही बाबा कोणाचं पाडा म्हणून. नाव सांगितलं बाबा मी कोणाला पाडा म्हणून? मी नुसतं म्हणलो, पण आपल्याकडून एक चूक झाली ती सुद्धा लातूरमधून सांगतो. मी लातूरमधून बऱ्याच गोष्टी सांगायला ठरवल्या, कारण लातूरला पब्लिकच तेवढी आली. आपल्या काही चुका या निवडणुकीत झाल्या त्या पुन्हा होऊन देऊ नका. सगळ्या मायबापांना सांगतो, पुन्हा होऊन देऊ नका. आपल्या मी काय सांगितलं तुम्हाला, तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा, ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण एवढ्या वेळेस ताकदीनं पाडा, आपल्या मताला भेले पाहिजे. तुम्ही एक काम केलं, तुमच्या लेकराच्या हितासाठी तुम्ही एक गठ्ठा मतदान केलं, तुम्ही एका बाजूला मतदान केलं, तुम्ही पक्ष बघितला नाही, नेता बघितला नाही, तुमच्या लेकरं डोळ्यासमोर ठेवले आणि तुम्ही एक गठ्ठा मतदान केलं, इथं तुम्हाला 100% सन्मानच द्यावा लागेल. पण काही मराठ्यांनी याच्यात चूक केली. चूक अशी केली, मी सांगितलं ज्याला पाडा त्याला पाडा, तुम्ही कोणाला पाडा कोणाला निवडून आणा, फक्त आपल्या लेकराच्या बाजूला उभा राहायला पाहिजे अशाला आणा. काही मराठ्याने काय केलं, काही मराठ्याला कळलं कोणाला मतदान करायचं, पण काही मराठे म्हणले जरांगे पाटील म्हणलेच नाही आपल्याला याला कर त्याला कर, मग ज्याला करायचं नाही त्यालाच काही मराठी करून बसले. म्हणजे आपलं 10,000 मतदान तिकडे गेलं, समजून घ्या, जिकडे जायचं नव्हतं तिकडं 10,000 गेलं, आता 20,000 राहिलेलं कुठे गेलं ते सांगत तुम्हाला. मी सगळं डोकं लावलंय. छगन भुजबळ वाटतं मी येडाच आहे, तू पाड्यावर तुला कळत मी येडा नव्हतो. आणि छगन भुजबळ एवढ्यातले लोक म्हणतात, जरांगे पाटील जरी म्हणले छगन भुजबळला निवडून आणा तरी एवढ्यात लोक म्हणते याला पाडणारच आहेत आम्ही. त्यामुळे तुला काय सुट्टी नाही गड्या. 20,000 मतदान आपलं असं व्हायला गेलं की काही मराठी असं म्हणले आम्हाला ह्यो पसंत नाही तेव नाही, कोणालाच नाही करायचं, बसले घरी. मग लीड तोडायला जड जाताना माय बापा हो, खपा खाप एका बाजूने करीत जाणं मतदान. तुम्ही काही मराठी म्हणले मला पाटील काय म्हणले कोणाला पाडा कोणाला निवडून आणा, ते म्हणले दोन्ही कामाचे नाहीत नको आपल्याला, बसले घरी. गेलं की 20,000 मतदान व्हायला आपलं, 20 आणि ते 10 30, 30,000 लीड तोडणं, त्याला नुसतं पाणीच प्यावं लागेल ना आता 8 लिटर. इथून पुढं तसं करायचं नाही. आपल्या लेकराच्या विरोधात कोणत्याही पक्षाचा नेता असू द्या, मी कोणत्याही सांगतो तुम्हाला, ओबीसीच्या नेत्यांनी जर मराठ्याला त्रास दिला तर त्याला एक शिक्का मतदान करून पाडायचं म्हणजे पाडायचं. आपल्या जातीला गोरगरिबाला त्रास होता कामा नाही, आणि मराठ्याचा बी असलं जातीला त्रास द्यायचा असला की त्याचा उताना पताना तांगा करून टाका. चलती राज्यात चलती गोरगरीब मराठ्यांची पाहिजे हे स्वप्न आहे माझं. माझ्या गोरगरीब मराठ्यांना एवढी किंमत आली पाहिजे की चपला सकट माझ्या गोरगरीब मराठ्याच्या कचा कच पाय पडले पाहिजे ते.
मराठा आरक्षणासाठी लातूर येथे जरांगे पाटील यांची रॅली निघाली आणि ती रॅली होती ती शांततेत पार पाडण्यासाठी होती. जरांगे दादा पाटील यांनी लातूरमध्ये मराठा समाजाला काय संबोधलं आणि काय सांगितलं आपण जाणून घेऊयात. काय महिला आणि काय मराठा योद्धा आहेत तिथे. काय सांगाल ताई, दादा काय सांगितले?
दादांनी सांगितले की सर्व मराठ्यांनी एकजुटीनं येऊन सर्वांनी एकत्र राहायचं आणि साथ द्यायची. हे आरक्षण आपल्याला खूप गरजेचं आहे आणि हे आपल्याला मिळवून घ्यायचंच आहे आणि आरक्षण हे मिळणारच आहे आणि सर्व मराठ्यांनी एकत्र राहिल्यामुळे हे आरक्षण आपल्याला खूप सोपं जाणार आहे.
काय सांगाल ताई तुम्ही? सांगा राजी, काय सांगाल?
काय नाही, आम्हाला आरक्षणची गरज आहे. आमचे लेकरं मुंबई पुणे करत गेले तर साहेब, मी एकटीच आहे इथं. आम्हाला आरक्षणची गरज आहे, आम्ही सारूचे आहोत.
काय सांगाल दादा, सांगा तुम्ही.
हा लढा सर गरजवंत मराठ्याच्या मुलांचा हा लढा आहे. शिक्षण घेऊन पण आरक्षणापासून त्यांना नोकरी लागत नाही, ते वंचित राहिलेले आहेत. आणि जरांगे पाटला सर, आम्ही अगोदरच OBC मध्ये आहोत. आमच्या नावचं आरक्षण हे आहे ते हिसकावून घेतलेलं आहे या लोकांनी. तेच आम्हाला परत आम्हाला पाहिजे. त्यासाठी आम्हाला मनोज दादा जरांगे सारखं नेतृत्व भेटले. आम्ही सर्व मराठा बांधव त्यांच्या सोबत आहोत आणि त्याच ताकदीने आम्ही त्यांच्या सोबत राहणार आहोत.
काय सांगाल तर दादांनी सांगितले की ज्या
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण जे आमचं आहे ते आम्ही हक्कानं कधीही मागणार. हे आमचा लढा असंच कायम राहणार.
तर जरांगे पाटीलने म्हणले की आपण आरक्षण घेऊ, ओबीसीतूनच आरक्षण मिळायला पाहिजे आणि ते दादा म्हणतील त्या निर्णयावर ठाम आहे.
मनोज दादा जरांगे यांनी जे मराठा समाजाला जे संबोधलं आहे त्याप्रमाणे मराठा समाज हा आरक्षणावर ठाम आहे आणि आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही पाठीमागे सरकणार नाही अशी मराठा समाजाची भूमिका आहे. Ramesh Londhe, the Ringan live, Ausa, Latur.